प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षप्रचारासाठी सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी होम मैदान येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रधानमंत्री मोदी यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव होम मैदान परिसरातील रस्ते सर्व प्रकारच्या वाहनांकरता सभा संपेपर्यंत बंद राहतील अथवा वळवण्यात येणार असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक यशवंत गवारी यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये कळवले आहे. शिवछत्रपती रंगभवन चौक ते डफरीन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मार्केट पोलीस चौकीपर्यंत सकाळी आठ वाजता ते सभा संपेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना वाहतुकीस पूर्णपणे बंद राहणार आहे. प्रधानमंत्री मोदी यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव विमानतळ आसरा चौक, महिला हॉस्पिटल, महावीर चौक, आरडीसी कॉर्नर, सात रस्ता, वोडाफोन गॅलरी, शिवछत्रपती रंगभवन ते होम मैदान या मार्गावरील वाहतूक तसेच या रस्त्याला जोडणारे रस्ते सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी दीड वाजल्यापासून काही काळासाठी बंद करण्यात येणार आहेत. नागरिकांनी आपली गैरसोय होऊ नये यासाठी या मार्गावर येणे टाळावे, अन्यथा अन्य मार्गाचा वापर करून सहकार्य करावे, असेही आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक यशवंत गवारी यांनी पत्रकान्वये केले आहे.